महालक्ष्मी यात्रेनिमित्त सालबादप्रमाणे याही वर्षी बैलगाडी स्पर्धेचं नियोजन जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. मंगळवारी दिनांक आठ रोजी जयंत बैलगाडी स्पर्धेचं उद्घाटन आहे, त्याची तयारी पूर्ण जवळजवळ होत आलेली आहे. शासनाच्या नियमानुसार हे मैदान पूर्ण केलं जाईल. अशी एक अफवा पसरलेली आहे की या मैदानामध्ये मेजॉरिटी होईल किंवा एखाद्या बैलगाडी मालकावर बैलगाडीवर अन्याय होईल, असं कुठल्याही अफवाला बळी कोणी पडू नये, असं कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. तसा अनुचित प्रकार कोण करण्याचा प्रयत्न केला किंवा घडला तर त्यावर कडक कारवाई केली जाईल. पंच कमिटी जो निर्णय घेईल तो बंधनकारक असेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि दुसरी गोष्ट, बैलगाडी नोंदणी ही आज संध्याकाळी सहापर्यंत म्हणजे रविवारी संध्याकाळी सहापर्यंत होती, ती आपण मुदत वाढवून सोमवारी संध्याकाळी सहापर्यंत दिलेली आहे. मात्र सोमवारी संध्याकाळी सहानंतर कुठलीही बैलगाडी नोंद करून घेतली जाणार नाही. त्या दिवशी अचानक आलेली बैलगाडीला परमिशन मिळणार नाही, याची नोंद सगळ्यांनी घ्यावी. या मैदानात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दोन ड्रोन, सहा कॅमेरे, सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची यंत्रणा इथं सज्ज केलेली आहे. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. कोण अशा अफवा पसरत असेल तर त्याला कोणी बळी पडू नये असं मी सांगतो.